नमस्कार. अवघ्या 2 दिवसांत गाणगापूर, अक्कलकोट, पंढरपूर आणि तुळजापूर या 4 पवित्र स्थळांचे दर्शन कसे घ्यायचे याचा हा एक सविस्तर ट्रॅव्हल व्लॉग. चला, 2 दिवसांचा अविस्मरणीय देवस्थानांचा प्रवास करूया. आपला प्रवास सुरू होतोय मुंबईतून. आपण छत्रपती शिवाजी महाराज स्टेशनला आलो आहोत. मुंबई ते सोलापूर प्रवासासाठी आपण रात्रीची मुंबई हॉस्पेट ट्रेनची बुकिंग केली आहे. खरं तर मुंबई सोलापूर सिद्धेश्वर ही ट्रेन जास्त सोयीस्कर आहे, कारण ह्या ट्रेनचा प्रवास सोलापूरलाच संपतो. पण ह्या ट्रेनचे बुकिंग ओपन होताच तात्काळ फुल होऊन जाते. रात्री 9:20 आपली मुंबई हॉस्पेट ट्रेन लागली आहे. AC chair कारचे आपले रिझर्वेशन आहे. रात्रीचा प्रवास असल्यामुळे आरामात झोपून सकाळपर्यंत सोलापूरला पोहोचता येते. पहाटेचे 6 वाजले आहेत. आपण सोलापूर स्टेशनला पोहोचलो आहोत. ट्रेनला अपेक्षित वेळेपेक्षा उशीर झाला आहे. स्टेशनवर बऱ्यापैकी शांतता आहे, पण येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांची लगबग सुरू आहे. हे स्टेशन खूप मोठे आणि चांगले व्यवस्थापन असलेले आहे. स्टेशन बाहेरून अगदी एखाद्या छोटेखानी एअरपोर्ट सारखे डेकोरेटिव्ह बनवले आहे. आता स्टेशनवरून आपण थेट हॉटेलकडे जाणार आहोत. हॉटेलही आपण ऑनलाईन बुक करून ठेवलेले आहे. प्रवासाच्या 2 दिवसांसाठी मी प्रीपेड कॅब बुक केली आहे, ज्यामुळे वेळ वाचतो आणि भाड्याची चिंता नसते. आपण हॉटेलमध्ये पोहोचलो आहोत. हॉटेल सोलापूरमध्ये मध्यवर्ती ठिकाणी आहे. हॉटेलचे लोकेशन चांगले आहे. रूम्स टापटीप आणि कोझी टाईप आहे. टॉयलेट बाथरूमही स्वच्छ आहे. आता पटापट फ्रेश होऊया आणि थोडा ब्रेक घेऊया. फ्रेश होऊन मस्त गरमागरम चहा आणि दमदमीत नाश्ता पण झाला आहे. आता दिवसभराच्या प्रवासासाठी आपण पूर्णपणे सज्ज आहोत. सोलापूरहून गाणगापूर साधारण 90 ते 100 किलोमीटर अंतरावर आहे. रस्ते चांगले आहेत. बाहेर वातावरण पण छान आहे. आपले कॅब ड्रायव्हर इथले लोकल असल्यामुळे अधूनमधून रस्त्याच्या आजूबाजूला येणाऱ्या ठिकाणांविषयी माहिती देत आहेत. साधारण 2.5 तासाच्या प्रवासानंतर आपण श्री दत्तगुरु मंदिर गाणगापूर येथे आपण पोहोचलो आहोत. समोरच आपल्याला मंदिराचं कळस दिसत आहे. श्री क्षेत्र गाणगापूर हे ठिकाण भगवान श्री नृसिंह सरस्वती यांच्या वास्तव्यामुळे आणि त्यांच्या पादुकांमुळे अतिशय पवित्र मानले जाते. श्री दत्त संप्रदायातील हे एक महत्त्वाचे आणि जागृत देवस्थान आहे. हे मंदिर काळ्या पाषाणात बांधलेले आहे. याची रचना जुन्या आणि भक्कम स्थापत्यकलेची आठवण करून देते. मंदिराचे बांधकाम पाहण्यासारखे आहे. दर्शन रांग बऱ्यापैकी मोठी आहे. साधारण तास दीड तास लागेल दर्शन मिळण्यासाठी असा अंदाज आहे. पण दत्तगुरूंचे दर्शन घेण्यासाठी ही वाट पाहावीच लागते.
हे मंदिर जरी कर्नाटक राज्यात येत असले तरी महाराष्ट्रातून असंख्य भाविक इथे येत असतात. त्यामुळे इथे आपणास सूचना फलकांवर मराठी भाषेतही सूचना दिसत आहेत. श्री दत्त पादुकांचे छान दर्शन झाले. असे म्हणतात की श्री नृसिंह सरस्वतींनी याच पादुकांची स्थापना केली आणि नंतर ते कर्दळीवनात गुप्त झाले. या पादुकांमध्ये प्रचंड शक्ती आणि चैतन्य आहे. श्री दत्त पादुका दर्शनानंतर आपण आलो आहोत भीमा आणि अमरजा नद्यांच्या पवित्र संगमावर. या संगमात स्नान केल्याने सर्व पापांची क्षमा होते आणि मनशांती मिळते अशी भाविकांची श्रद्धा आहे. संगमावर भाविकांनी अर्पण केलेल्या नारळाचा ढीग आपल्या दिसत आहे. बरेच भाविक या संगमावर स्नान करत आहेत, पण दुर्दैवाने संगमावर प्रचंड प्रमाणात अस्वच्छता आहे. या अस्वच्छतेमुळे येथील पावित्र्य धोक्यात आले आहे. स्थानिक प्रशासनाने ह्या बाबीकडे लक्ष देणे नितांत गरजेचे आहे. संगमाजवळच आपल्याला औदुंबर वृक्षाचे दर्शन होते. औदुंबर वृक्ष हा साक्षात दत्तगुरूंचे स्वरूप मानला जातो. औदुंबर वृक्षाखाली श्री दत्तगुरूंचे स्थान असते असे म्हटले जाते. या वृक्षाखाली ध्यान किंवा पारायण केल्यास मनोकामना पूर्ण होतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. त्यामुळे अनेक भाविक इथे बसून गुरुचरित्र पारायण करताना दिसतात. दुपारचे जेवण करून आता आपण गाणगापूर येथून निघालो आहोत पुढच्या महत्त्वाच्या स्थळाकडे, ते म्हणजे श्री क्षेत्र अक्कलकोट. गाणगापूरवरून सोलापूर येताना ऑन the way Akkalkot येथे आपण दर्शनासाठी थांबणार आहोत. गाणगापूरहून अक्कलकोटचा प्रवास साधारण 60 ते 70 किलोमीटरचा आहे. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या अभयमंत्राचे जनक श्री स्वामी समर्थ यांच्या वास्तव्याने पावन झालेले हे क्षेत्र श्री स्वामी समर्थ मंदिर अक्कलकोट. श्री स्वामी समर्थ हे साक्षात दत्तात्रयांचे चौथे अवतार मानले जातात. त्यांनी अक्कलकोट येथे सुमारे 22 वर्षे वास्तव्य केले आणि असंख्य भक्तांचे कल्याण केले. येथील मुख्य मंदिर वटवृक्ष मंदिर म्हणूनही ओळखले जाते. हा खूप मोठा आणि शांत परिसर आहे. या ठिकाणी स्वामींनी ज्या वटवृक्षाखाली तपश्चर्या केली तो वटवृक्ष आजही इथे आहे. आता आपण आलो आहोत स्वामी समर्थ महाराजांचे समाधी मठ म्हणजेच चोळप्पा महाराजांचे घर येथे.
श्री स्वामी समर्थांनी अक्कलकोटमधील आपल्या वास्तव्यातील बराचसा काळ याच घरात व्यतीत केला आणि येथेच त्यांनी महासमाधी घेतली. स्वामी समर्थ जेव्हा अक्कलकोटला आले तेव्हा त्यांचे परमभक्त चोळप्पा महाराज यांनी त्यांची निस्सीम सेवा केली. स्वामी सुरुवातीला वटवृक्षाखाली बसत असत, परंतु नंतर त्यांनी चोळप्पांच्या घरी वास्तव्य केले. स्वामी समर्थांची मूळ संजीवन समाधी याच घरात आहे. त्यामुळे या जागेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. स्वामींनी आपल्या अवतार कार्यातील शेवटची अनेक वर्षे याच घरात घालवली. हे घर आता एका सुंदर मंदिराच्या स्वरूपात आहे, ज्याला समाधी मठ असे म्हणतात. स्वामी समर्थांची मुख्य समाधी येथेच आहे. स्वामींनी वापरलेल्या पादुका, दंड आणि त्यांनी हाताळलेल्या इतर वस्तू येथे जतन करून ठेवल्या आहेत. स्वामींच्या समाधीच्या जवळच भक्त चोळप्पा यांचीही समाधी आहे. आपण श्री स्वामींच्या पादुकांचे आणि मूर्तीचे दर्शन घेतले. त्यांच्या दर्शनाने एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा मिळते. आता दिवसभराचा प्रवास करून आपण पुन्हा सोलापूरला परत निघालो आहोत. सोलापुरात येऊन आपण सिद्धेश्वर मंदिराचे दर्शन घेणार आहोत. सूर्यास्ताची वेळ झाली आहे. रात्रीच्या वेळी लाइटिंगमध्ये खूप सुंदर दिसणारे सोलापूरचे ग्रामदैवत सिद्धेश्वर मंदिर. श्री सिद्धेश्वर महाराज हे 12व्या शतकातील महान योगी आणि समाज सुधारक होते. ते संत बसवेश्वरांचे समकालीन होते. हे मंदिर एका मोठ्या तलावाच्या मध्यभागी बांधलेले आहे, ज्यामुळे त्याची शोभा वाढते. तलावात विरंगुळा म्हणून बोटिंगची सुविधा आहे. काही लोक बोटिंग करताना आपल्याला दिसत आहेत. सिद्धेश्वराचे हे मंदिर स्थापत्यकलेचा एक उत्कृष्ट नमुना आहे. तर मित्रांनो, आपल्या पहिल्या दिवसाची यात्रा पूर्ण झाली आहे. आपण गाणगापूर श्री दत्तगुरू आणि अक्कलकोट श्री स्वामी समर्थ या दोन अत्यंत महत्त्वाच्या दत्तस्थानांचे दर्शन घेतले आहे आणि सोलापूरच्या सिद्धेश्वर मंदिराचे दर्शन घेतले आहे. खूप समाधान वाटत आहे. आता रात्री आराम करून उद्या पंढरपूर आणि तुळजापूरच्या प्रवासाला निघायचे आहे. यात्रेचा दुसरा दिवस, पंढरपूर आणि तुळजापूर. गाणगापूर, अक्कलकोट, सिद्धेश्वर दर्शन करून आपण आता दुसऱ्या दिवसासाठी तयार आहोत. काल रात्री सोलापूरमध्ये आराम केल्यानंतर आज सकाळी आपण निघालो आहोत पंढरपूरकडे. पंढरपूर सोलापूरपासून साधारण 70 ते 75 किलोमीटर अंतरावर आहे. रस्ते खूप चांगले असल्याने आपल्याला अंदाजे 1.5 ते 2 तासात पंढरपूरला पोहोचता येईल. पंढरपूर भारताची दक्षिण काशी व महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणून पण प्रसिद्ध आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर सोलापूरजवळील पंढरपूर हे हिंदू देवता विठ्ठलाचे मुख्य पूजा केंद्र आहे, ज्याला भगवान कृष्ण किंवा विष्णू आणि त्याची पत्नी रखुमाई किंवा रुक्मिणी यांचे स्थानिक रूप मानले जाते. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर हे विठोबाचे म्हणजेच भगवान विष्णूच्या एका रूपाचे मुख्य पूजा केंद्र आहे. पंढरपूरच्या चंद्रभागा नदीच्या काठावर वसलेले आहे. त्या पवित्र नदीत डुबकी मारल्याने सर्व पाप धुतले जातात असे मानले जाते.
चंद्रभागा नदीच्या भव्य काठावर सुंदरपणे वसलेले पुंडलिक मंदिर भगवान विठ्ठलाला त्याचा प्रमुख देवता म्हणून चित्रित करते. विठ्ठल हे भगवान विष्णूच्या प्रकटीकरणांपैकी एक आहे. मुख्य मंदिर हे 5 मजली इमारत आहे, ज्यावर पिरॅमिड आकाराचे शिखर आहे. पंढरपूरला पोहोचताच आपल्याला प्रथम दर्शन होते ते पवित्र चंद्रभागा नदीचे. चंद्रकोरीप्रमाणे तिचा आकार असल्याने तिला चंद्रभागा म्हणतात. नदीच्या पलीकडे पुंडलिक महाराजांचे मंदिर आहे. याच पुंडलिकाच्या भक्तीमुळे विठ्ठल इथे विटेवर उभा राहिला अशी आख्यायिका आहे. आता आपण जाणार आहोत भूवैकुंठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात. मंदिराच्या महाद्वारासमोर संत नामदेवांची पायरी आहे, ज्याला नमन करून आत प्रवेश केला जातो. विठ्ठल मंदिर हे पंढरपूर शहराच्या मध्यवर्ती भागात वसलेले आहे. मंदिराला एकूण 8 प्रवेशद्वार आहेत. मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार हे पूर्वेकडील महाद्वार म्हणजे नामदेव पायरी हे आहे. नामदेव पायरीखाली प्रसिद्ध संत नामदेव यांचे पार्थिव शरीर त्यांच्या इच्छेप्रमाणे पुरले आहे. येथे भाविकांची नेहमीच गर्दी असते. वारकरी संप्रदायाचा इथे कायम ओघ असतो. पंढरपुरात बुधवार हा आठवड्याचा पवित्र वार व एकादशी ही तिथी पवित्र तिथी मानली जाते. आषाढी एकादशी वारी, कार्तिकी एकादशी वारी, माघ एकादशी वारी व चैत्र एकादशी वारी हे 4 महत्त्वाचे वारी उत्सव आहेत. ह्या 4 वारीपैकी आषाढी व कार्तिकी वारीसाठी जवळपास 8 ते 10 लाखाचा वारकरी भक्त समुदाय उपस्थित असतो. मोबाईल कॅमेरा घेऊन मंदिराच्या आत प्रवेश दिला जात नाही. तेव्हा मोबाईल किंवा कॅमेरा वगैरे असेल तर तो लॉकरमध्ये ठेवणे गरजेचे असते. आतमध्ये आपल्याला सावळ्या विठुरायाचे दर्शन होते. विठ्ठल कमरेवर हात ठेवून विटेवर उभा आहे. या विठ्ठलाचे दर्शन म्हणजे महाराष्ट्राच्या संस्कृतीचे आणि भक्ती परंपरेचे दर्शन आहे. कानडा राजा पंढरीचा या विठ्ठलाचे केवळ चरण स्पर्श करण्यासाठी अनेक लोक कित्येक तास रांगेत उभे राहतात. पंढरपुरात सर्व जाती धर्माच्या भाविकांना गाभाऱ्यात प्रवेश मिळतो व विठ्ठला चरणी माथा टेकण्याची संधी मिळते. अशी माथा टेकून दर्शन घेण्याची संधी इतर मंदिरात क्वचितच उपलब्ध आहे. पद स्पर्श दर्शनासाठी साधारण दिवशी 2 ते 3 तास, साप्ताहिक सुट्टीला व एकादशी दिवशी 4 ते 5 तास व यात्रा काळात 34 ते 36 तास लागतात. ज्या भक्तांना वेळेअभावी पद स्पर्श दर्शन शक्य नाही त्यांना 25 मीटर लांबून विठ्ठलाचे व 15 मीटर लांबून रुक्मिणीचे दर्शन शक्य आहे. मुखदर्शनासाठी 15 ते 20 मिनिटाचा कालावधी लागतो. मुख्य गाभाऱ्याच्या मागील बाजूस उत्तर पूर्वेला रुक्मिणी मातेचे मंदिर आहे. रुक्मिणी मंदिरात गाभारा, सभामंडप, हॉल, दर्शनासाठी आत जाण्याची व बाहेर पडण्याची व्यवस्था आहे. विठ्ठलाचे दर्शन झाल्यानंतर आपण रुक्मिणी मातेचे दर्शन घेतले.
आता आपण आलो आहोत पंढरपूर शाखेतील श्री गजानन महाराज संस्थान येथे. ही वारकऱ्यांसाठी आणि गजानन भक्तांसाठी एक अत्यंत महत्त्वाचे श्रद्धास्थान आणि विसाव्याचं ठिकाण आहे. शेगावनंतर स्थापित झालेली ही पहिलीच शाखा असून तिचे व्यवस्थापन अत्यंत शिस्तबद्ध आणि स्वच्छ आहे. मंदिराचे बांधकाम अत्यंत देखणे आणि भव्य आहे. दगडी बांधकाम, प्रशस्त सभामंडप आणि सभोवतालची हिरवळ यामुळे मनाला असीम शांती मिळते. मंदिरात श्री गजानन महाराजांची मूर्ती असून विठ्ठल रुक्मिणीचे मंदिरही संकुलात आहे. शेगाव संस्थांच्या परंपरेनुसार येथे स्वच्छतेचे पालन काटेकोरपणे केले जाते. दिवसरात्र सेवाधारी परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी झटत असतात. येथे भाविकांसाठी जवळपास 250हून अधिक खोल्या उपलब्ध आहेत. यात साध्या आणि काही प्रमाणात अटॅच बाथरूम असलेल्या खोल्यांचा समावेश आहे. येथे ऑनलाईन बुकिंगची सुविधा उपलब्ध नाही. खोल्यांचे वाटप प्रथम येणाऱ्यास प्राधान्य, फर्स्ट कम फर्स्ट सर्व या तत्वावर केले जाते. त्यामुळे गर्दीच्या वेळी लवकर पोहोचणे सोयीचे ठरते. येथील दर अतिशय माफक आहेत. सर्वसामान्य भक्ताला परवडेल अशा दरात स्वच्छ आणि सुरक्षित निवासाची सोय मिळते. संस्थानातर्फे भक्तांसाठी सकाळी अल्पोपहार आणि दोन वेळच्या जेवणाची सोय नाममात्र दरात उपलब्ध असते. रात्री उशिरा येणाऱ्या भक्तांसाठी मोफत कढी भात प्रसादाची सोय देखील अनेकदा असते. पिण्याचे शुद्ध पाणी, गरम पाणी आणि स्वच्छतागृहांची उत्तम सोय येथे आहे. पत्ता: श्री गजानन महाराज मठ, सांगोला नाका, शिवाजी चौक जवळ, पंढरपूर. पंढरपूरच्या वारीत किंवा सहलीत मनाला शांती मिळवण्यासाठी आणि सात्विक निवासासाठी हे एक सर्वोत्तम ठिकाण आहे. थोडक्यात सांगायचे तर पंढरपूरच्या गर्दीत आणि कोलाहलात मनाला शांतता हवी असेल तर गजानन महाराज मठाला भेट देणे आवश्यक आहे. येथील निवास आणि भोजन व्यवस्था भक्तांसाठी एक वरदानच आहे. विठ्ठलाच्या दर्शनासोबतच या मठातील शिस्त आणि पावित्र्य तुमच्या यात्रेचा आनंद द्विगुणित करेल यात शंका नाही. पंढरपूरमधील हॉटेलमध्ये साधे आणि सात्विक भोजन केले. आता आपण यात्रेतील आपल्या शेवटच्या आणि अत्यंत महत्त्वाच्या स्थळाकडे निघालो आहोत. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी तुळजापूर येथे. पंढरपूर ते तुळजापूर हे अंतर साधारण 115 ते 120 किलोमीटर आहे. ह्या प्रवासाला सुमारे 2 ते 2.5 तास लागतील. आपण पोचलो आहोत 3.5 शक्तिपीठांपैकी एक पूर्ण शक्तिपीठ असलेल्या श्री तुळजाभवानी देवीच्या मंदिरात. तुळजाभवानी ही भवानी माता महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे. छत्रपती शिवाजी महाराज या मंदिरात नेहमी येत असत.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना भवानी तलवार देऊन हिंदवी स्वराज्य स्थापनेचा आशीर्वाद दिला अशी आख्यायिका सांगितली जाते. हे शहर बालाघाटच्या एका कड्यावर वसले आहे. मंदिराच्या काही भागाची धाटणी हेमाडपंथी आहे. इतिहास व पुरातत्वदृष्ट्या हे मंदिर राष्ट्रकूट अथवा यादवकालीन मानले जाते. तुळजाभवानी संबंधित सर्वात जुना शिलालेख तुळजापूर तालुक्यातील काटी येथे इ.स. 1397 सालच्या शिलालेखात पाहावयास मिळतो. श्री तुळजाभवानी मंदिरात प्रवेश करण्यासाठी दोन मोठी प्रवेशद्वारे आहेत. एका प्रवेशद्वारास राजे शहाजी महाद्वार तर दुसऱ्या दरवाजाला राजामाता जिजाऊ महाद्वार असे नाव देण्यात आले आहे. देवीच्या मंदिरात जाण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत. पायऱ्या उतरून खाली गेल्यानंतर गोमुख तीर्थ दिसते. येथे दर्शनाला जाण्यापूर्वी भाविक येथे स्नान करतात, तसेच हातपायही धुतात. समोरच कल्लोळ तीर्थ आहे. देवीच्या स्नानासाठी तीन तीर्थ एकत्र आली असे कल्लोळ तीर्थाच्या बाबतीत सांगितले जाते. मंदिराच्या मुख्य द्वारापाशी उजव्या सोंडेचा सिद्धिविनायक आहे. येथेच आदिशक्ती, आदिमाया व अन्नपूर्णा देवीचे मंदिरही लक्ष वेधून घेतात. पुढे गेल्यावर मंदिराचे आवार दर्शनी पडते. या प्रशस्त आवारात भाविकांना बसण्याची सोय करण्यात आली आहे. येथूनच श्री तुळजाभवानी देवी मंदिराचे दर्शन होते. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्याचा दरवाजा चांदीच्या पत्र्याने मढविला असून त्यावर सुरेख असे नक्षीकाम करण्यात आले आहे. येथेच श्री तुळजाभवानीची प्रसन्न आणि तेजस्वी काळ्या पाषाणाची मूर्ती दिसून येते. 3 फूट उंचीची ही मूर्ती स्वयंभू आहे. विशेष म्हणजे श्री तुळजाभवानी देवीची मूर्ती चलमूर्ती आहे. येथे उत्सव मूर्तीची मिरवणूक न काढता प्रत्यक्ष श्री तुळजाभवानी देवीच्या मूर्तीची पालखीत बसवून मंदिराभोवती मिरवणूक काढली जाते. वर्षातून एकूण 3 वेळा मूर्ती सिंहासनावरून हलवून गाभाऱ्याबाहेर असलेल्या पलंगावर ठेवली जाते. नंतर विजयादशमीच्या दिवशी सीमोल्लंघनाच्या वेळी देवीची पालखीतून मिरवणूक काढली जाते. देवीच्या पालखीसोबत श्रीयंत्र, खंडोबा आणि महादेवाची मिरवणूकही निघते. तुळजाभवानी देवीचे रूप महिषासुरमर्दिनी असे आहे. ती भक्तांना आशीर्वाद देते आणि दुष्टांचे निर्दालन करते. मुख्य मंदिरासोबतच येथे भवानी शंकर आणि इतर देवतांची मंदिरेही आहेत. आज आपण पंढरपूरच्या विठुरायाचे आणि महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजापूर देवीचे दर्शन घेतले आहे. 2 दिवसात आपण एकूण 4 महान देवस्थाने गाणगापूर, अक्कलकोट, पंढरपूर आणि तुळजापूर पाहिली आहेत. आता तुळजापूरहून आपल्या प्रीपेड कॅबने आपण थेट सोलापूर स्टेशनकडे परत जात आहोत. सोलापूर स्टेशनवरून आपण रात्रीच्या ट्रेनने मुंबईकडे परतीच्या प्रवासाला सुरुवात करू. हा 2 दिवसांचा तीर्थाटन प्रवास खरोखरच अविस्मरणीय होता. श्री दत्तगुरूंचा आशीर्वाद, श्री स्वामी समर्थांचे अभय, श्री विठ्ठलाची भक्ती आणि आई तुळजाभवानीची शक्ती या सर्व गोष्टींनी हा प्रवास परिपूर्ण झाला आहे.
तुम्हालाही असा प्रवास करायचा असेल तर तुम्ही या व्लॉगचा वापर एक मार्गदर्शक म्हणून करू शकता. प्रवासाच्या नियोजनासाठी आणि बुकिंगसाठी वेळ दिल्यास कमी वेळेत आणि चांगल्या प्रकारे हे चारही महत्त्वाचे देवस्थान तुम्ही पाहू शकता. हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढच्या प्रवासात.